बाबू आता मुंबई वयना इल्यानंतर कुकिंग पण शिकता. इकडे बटाटे करता.
एक पैसो आणि त्याका गोल ढोपको होतो मग तांब्याचो
हा
डोबको होतो.
तांब्याचो.
हां
हा त्यावेळी पैशाची किंमत भरपूर होती.
हम्म
आज तुझ्याकडे जर दहा हजार असते ना तर आज तू करोड अरबपती त्यावेळी असे होते.
हां <laughs> हां तेव्हाचे पैसे.
काय पाहिजे ते तू घेऊ शकला असता.
तर आमचं मेन घर आमच्या पंजोबांनी बांधलेला आणि त्याच्या आजूबाजूक बाहेरची कोणाची घरं नाही आहेत, कारण ही जवळपास आमच्या घराच्या भोवताली जी जमीन आहे म्हणजे वीस एक एकर, वीस एकवीस एकर हा, तर ती आमची सावंतांची आहे. नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका कोकणातले नवीन नवीन ब्लॉग बघू गावतले. आणि आजचो ब्लॉग ह्यो डेली ब्लॉग हा, तर आजच्या दिवसात काय काय घडतलं तर आम्ही सगळं तुमका दाखयतले. आणि आता मी थोड्या वेळान काजूच्या बागेत पण जातलंय, तर काजूची बाग पण मी तुमका दाखवेन. तर नक्कीच आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर आज लग्न हा, आम्ही हळदी करून येलो.
हं.
एक आण्याचं काय नोट होती काय?
काय नाही नाही एवढंच गोल
एक आणो मग
एक पैसा,
पैसा आहे का तांबं
हां हां
आता एक पैसा जो आहे ना त्याचे
एक
हम्म
चार भाग व्हायचे म्हणजे आणा.
चार एक आणा एक आणा
हा
हां हां हां
एक पैसो आणि त्याका गोल ढोपको होतो मग तांब्याचो
हा
डोबको होतो.
तांब्याचो
हा आता एक आणा म्हणजे जसे वीस पैसे पंचवीस पैसे तसे ते एक आणा.
हां हां हम्म हां
असे एक आणा.
हां
Okay okay.
आता पंचवीस पैसे होते एक
हा
चार
आणा पंचवीस चार
ते नंतर आले ना पंचवीस
आणे आणि पन्नास पैसे काढ.
काय होतं हो तो
पैसे, पण ते एक आणा म्हणजे तो.
हम्म हम्म
हा दोन आणे म्हणजे हा नंतर मग ते एक होलवाला एक पैसा आला तो एक रुपये
चार भाग दिले.
हां हां
असं. त्यावेळी पैशाची किंमत भरपूर होती.
हम्म
आज तुझ्याकडे जर दहा हजार असते ना तर आज तू करोड अरबपती त्यावेळी असे होते.
हां <laughs> हां तेव्हाचे पैसे.
काय पाहिजे ते तू घेऊ शकला असता त्यावेळी.
आणि पहिला कसं जेवण पण ह्या होता, म्हणजे खत वगैरे वापरत नाही.
मी मी एक हजार रुपये घेऊन गेलो आजऱ्याला एस टी कॅन्टीन घ्यायला.
मग हां
कॅन्टीन घेऊ गेला?
S T S T canteen आजऱ्यात एस टी कॅन्टीन
हां हां हां
हां आजरा डेपोत.
आज वा बेस्टी रिपोर्ट एस टी
हां
हां हां हां
कॅन्टीन गेलं नाही बघितलं तर जागोच का रे भांडी बिंडी नाही काय
हां काय होय झाला.
हां हां.
हां
भांडी नाही म्हणून मग कॅन्सल केलं मी.
वा वा बरं, फक्त आपला डिपॉझिट दिला आणि चालव घेतला.
मी म्हटलं भांडी त्यांची असतं रे. हा हो
हां
आणि पहिला कसं खत वगैरे घालीत नाही ना ह्याच्यात, त्यामुळे ते लोक जास्त जगली, जुनी लोक.
असं केलं आहे.
आणि आता कसं सगळं रासायनिक खतं घालून मग मरतात लगेच.
आणि रासायनिक खत हिशोबाच्या बाहेर घालतात ना, त्याचा जो प्रमाण आहे डॉक्टर सांगतो तसं नाही करत,
होताच. हम्म हो.
नाही
काय हिशोबाने टाकल्याने कसं आहे.
हम्म
आणि पहिलं कसं होतं लोकांच्या प्रत्येकाच्या घराच्या बाजूला मसरं, त्याच्यामुळे गायरी शेण
हम्म
काय शान शान
जमा व्हायचं आणि तेच शेण तिथे ला
हम्म
ह्या कालवाई सगळं ते ईट कीट कालवाई कीट
हम्म आणि वांगणातली भातं एवढी चांगली होती ना टेस्टी, बिना ह्याचे मस्त होती.
हा सोरटीचा करीत वाटतं पहिलं.
आता कोण काय करत नाही, मेहनत
हम्म
ते सोलटीच भात सोलटीच भात भारी पेज बीज
नको आता.
घरातले.
बाबू आता मुंबई वयना इल्यानंतर कुकिंग पण शिकता. इकडे बटाटे करता आणि ह्या बटाट्यामध्ये एवढा तेल ओतलेले त्यांनी, आता तर साईडला काढून ठेवले ना. पण भारी झाले हा बटाटे, चमचमीत वाटतात एकदम,
हा.
मस्त दिसतात एक नंबर. माझी आवडती डिश आहे. कसं वाटतं चुलीवर जेवण बनवक?
चांगलं वाटतं.
खरंच?
हो.
काल आंबोली गेलोय संध्याकाळचो, कारण हळदी होती मावशीच्या मुलग्याची आणि रात्री कसा लेटपर्यंत जागा होतंय, त्यामुळे अजून काही झोप पूर्ण होत नाही. हा डोळ्यावर दिसतच असतली तुमका झोपा. आणि थोड्या वेळानं आम्ही चौकुळीक जातलो, कारण चौकुळीक जत्रा वाटता नेण्याकडे. आणि आता मी तुमका काजूकडे घेऊन जातोय, म्हणजे आमची काजूची जी बाग हा, दहा एक झाडं आहेत घराजवळ, तर ती बाग मी तुमका दाखवते काजूची. आणि काजू लागलो की नाही तो बघूया आपण, कारण सावंतवाडी भागामध्ये काजू लागलेले होत आणि आमच्या काजूत कमी अजून जाऊक नाही ह्या वर्षी, त्यामुळे बघूया. आणि कधीतरी बेंदूचा लागतला. आणि हे काहीतरी काका खरी होतो, झाडाचा झाडा ह्या झाली आहेत ना, पडलेली आहेत ती, तर ती बेंदे होतो काका मग अशी. आणि ह्या सपाटीकरणचा केला तर थंय आमचे थोरले बाबा घर बांधतले आहेत, तर त्याच्यासाठी हा प्लेन करून घेतलेला. मग ती झाडा जी मध्ये गावलेली झाडं ना, तर त्याचं त्याची लाकडं तोडी होतो काका. आणि त्याच्या ह्या बाजूकच मी क्रॅब फार्मिंग पण बनवलेलं आहे, दोन वर्ष झाली क्रॅब फार्मिंगला. आणि त्या बाजूक आमचं घर आहे. तर आमचं मेन घर आमच्या पंजोबांनी बांधलेला आणि त्याच्या आजूबाजूक बाहेरची कोणाची घरं नाही आहेत, कारण ही जवळपास आमच्या घराच्या भोवताली जी जमीन आहे म्हणजे वीस एक एकर, वीस एकवीस एकर हा, तर ती आमची सावंतांची आहे. आणि ह्या बाजूक हे सगळं काजूची झाडा बघा, ही एक हा, दोन, त्यानंतर त्या बाजूक तीन, ही एक चार, आणि हय पेरवना म्हणजे पेरूचं झाडा चार झाली, ही पाच, त्यानंतर त्या बाजूक एक सहा, सात, आठ, नऊ, आणि त्या बाजूक पण होत्यो, ती दहावी पडली हा, म्हणजे ती मेली कशी काय, अकरावी थंय होती, त्यानंतर बारावी त्या कोपऱ्यात होती आणि तेरावी थंय होती त्या एकदम खालच्या वाबलेत. आणि वरती पण हत भरपूर रान भरपूर वाढला, कारण आजूबाजूक काही शेती वगैरे करूक नाही या दोन वर्षात, तर त्यामुळे गवत भरपूर आहे. कधीतरी येऊन बेंदूचा लागतला आहे, म्हणजे काजू आपणाक गावतात, नाहीतर मग पाल्यात काजू पडलो तर मग ते गावनच नाही.
आणि ह्या बाजूक क्रॅब फार्मिंग केलं आहे मी. पेरू पण यंदा कशी काय लागू नाही, नाहीतर ह्यावेळी भरपूर लागतात. आता काजू दाखवते तुमका, काजू लागलो काय नाही ते. तर बघू शकताय आता काहीतरी मोहर येता, अजून काही काजू लागत नाही आमच्या. लेट झालो यंदा. सावंतवाडी भागात लागलो पण, आणि लोक भाजी पण करून खातात काजूची घराची. ही मोठी काजा बघू शकताय तुम्ही, आणि याच्यावरती काजू भरपूर लागतात. आणि ह्या झाडावरती जे काजू असतात ना तर ते साईजने मोठे असतात इतर काजूंशी कंपेअर केले तर, असे भारी लागतात. आता मी तुमका खालच्या बाजूक घेऊन जातोय आणि थंय मी या पप्पा आणि करण तिघांनी मिळून बाबळी लायलो, बाबळीची झाडा. तर ती आता मी तुमका दाखवते, कारण भरपूर आता मोठी पण झाली ती. यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतरच या बाजूची झाडं लायली, तर ती मी आता तुमका दाखवते. आणि त्याच्यावरती मी एखादो व्हिडिओ पण केलेला आहे, तुम्ही बघू शकताय तो जाऊन झाडा लायतानाचो. आणि आता ती झाडं खूप मोठी झाली आहेत या दोन अडीच वर्षामध्ये, बघू शकताय पूर्ण भरलेला आहे. या बाजूक हे गावठी मानगी आहेत आणि या बाजूक ही झाडं लायलो आम्ही, बघू शकताय खूप उंच झाली आहेत. या बाजूक दहा बारा असतली आणि ह्या बाजूक भरपूर आहेत. ही बघा पूर्ण पॅक झाली जमीन आता झाडांनी, आणि मस्त वाटतं, सावली पण येता. माझ्या पप्पांनी लहान असताना एक विहीर पाडली हा, तर ती विहीर दाखवते तुमका. लहान असताना म्हणजे माझ्या वयाच्या असताना ते कामाक जायत आणि कामाक सुट्टी असता तर त्या दिवशी ते गावी येत सुट्टी असताना, आणि त्यानंतर मग हय थोडी थोडी विहीर अशी पाडलेली आहे. आणि मग अर्धी विहीर झाल्यानंतर मग माणसं घेतलेली गडी, आणि त्यानंतर मग ती विहीर पाडलेली आहे खोला. आणि जेव्हा मेमध्ये गावात पाणी कमी पडा तर तेव्हा गावातली लोकं पण येत. आता आमची जाकवेल बांधलेली आहे गावासाठी, तर त्यामुळे आता पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण पहिलो आम्ही लहान असताना पाण्याचा प्रॉब्लेम होय, कारण विहिरी वगैरे नव्हती, तर त्यामुळे गावातली लोकं पण येत होय आमच्या विहिरीत. आता बरेच दिवस झाले या बाजूक येऊक नाही, तर त्यामुळे या पूर्ण जाम झाला. आणि ह्या बाजूक आम्ही परडा लाव म्हणजेच भाजी वगैरे लाव आणि लाटेचं पाणी वापरू. लाट तुमका माहीत असतलीच हा, तर लाटेचं पाणी वापरून आम्ही हय पहिली भाजी बनव आजी असताना. आणि हीच ती विहीर, आता कोणतरी त्याच्यावरती शिरटा टाकलेली आहेत, बघू शकताय. शिरटा काढूची लागतेली, नाहीतर मग कोणाचा तरी ढोर वगैरे पडू शकता, कारण विहीर अशी दिसणार नाही. कोणतरी ही शिरटा टाकली आहेत, आम्ही येऊक नाही त्यामुळे. आणि ह्या बाजूक पण आता जाम झाला पुरा.
आणि हे सगळे मानगे म्हणजेच बांबू. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.